राम राम मंडळी, शुभ सकाळ. उठलात की नाही? तर आता वाजलेले आहेत सकाळचे सात आणि मी निघालेली आहेत फिरायला. तर कुठे निघालेली आहे ते तुम्हाला समजेलच. ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे. मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, तुमच्यासाठी तर तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे आणि न स्किप करता पाहायचा आहे. आणि बघा आता मी गाडीत बसलेली आहे आणि निघालेली आहे. तर मस्त माझा प्रवास चालू आहे आणि प्र आम्ही निघता निघता घरून निघालो होतो आणि निघत निघत आम्हाला खूप लेट झालेला आहे आणि मी बसलेले आहे आता गाडीत. आणि बघा बाजूने तुम्हाला दिसतच आहे की मस्त किती निसर्ग छान आहे. आणि रोज आम्ही एवढा लेट झोपलेलो असतो आणि आज बघा आम्ही सकाळी पहाटे पहाटे म्हणजे सात वाजून तर गेलेले आहेत आणि आता बराच वेळ झालेला आहे. तर मला जसं जसं जमल तसं तसं मी व्लॉग तुम्हाला दाखवत आहे. तर बघा आम्ही बसलेलो आहोत गाडीमध्ये आणि फिरायला निघालेलो आहोत. तर फिरायला म्हणजे आज काय आहे तुम्हाला माहीत आहे का? तर आज आहे दत्त जयंती. तर तुम्हीच विचार करा की आम्ही कुठे निघालेलो आहोत म्हणून. तर पुढे पुढे व्लॉग कंटिन्यू करा. मस्त तुम्हाला आज आजच्या व्लॉगमध्ये खूप छान आणि काहीतरी वेगळं बाहेरचं बघायला भेटणार आहे, त्यामुळे स्किप अजिबात करायचं नाही. तर बघा एवढ्या सकाळीसुद्धा किती ट्रॅफिक आहे आणि गाड्या बघा, नुसत्या गाड्याच गाड्या दिसत आहेत. तर खरंच प्रवास करताना जर ट्रॅफिक लागलं तर खूप कंटाळा येतो. तुमच्यासोबत असं होतं का की ट्रॅफिकमध्ये तुम्हाला कंटाळा येतो का? कारण जर कंटिन्यू आपण गाडीत खूप वेळ ट्रॅफिक असेल तर बसतो आणि ट्रॅफिकमुळे खूप कंटाळा येतो. तर आतासुद्धा एवढं. आणि गाडीत कोण कोण आहेत त्यांची तुम्ही तुमच्यासोबत ओळख करून देते. तर हे माझे दादा आहेत, म्हणजे माझ्या नंदेचे मिस्टर. त्याच्यानंतर भाचा आहे आणि मग ते एक दुसरे दादा आहेत. तर ते आहेत. आम्ही एवढंच निघालेलो आहोत आणि मी आणि माझे मिस्टर. तर बघा दाजींना कशी झोप आलेली आहेत आणि झोपलेले आहेत. आणि आम्ही आज पिल्लूला घेतलेलं नाही, कारण सकाळी एकतर खूप थंडी आहे आणि प्रवास करायचा खूप कंटाळा येतो, म्हणून पिल्लूला घेतलेलं नाही, कारण नंतर हवेने वगैरे ती आजारी पडेल.
पाहुणं जेवला का? पाहुणं जेवला का? जेवला का?
जेवला का?
काळी सलके रत माझे देखणी सुरत नाही हसत कुणाच्या नजरा. माझी पाट हाय गोरी, माझं रूप लय भारी, नटे सावळे मारून हो गजरा दिलबरा. राजसा तुम्ही जरा बघा तरी, अशी मी मदन मंजिरी सुबक ठेंगणी सुबक नंबरी. अशी मी मदन मंजिरी
सुबक चांदणी चमचमते अंबरी.
त्याच्यानंतर खूप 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 एन्जॉय करत मी गाडीत मस्त गाणे ऐकत माझा प्रवास चालू होता. आणि मला खूप म्हणजे खूप आवडतं की जोरात गाणी लावायची आणि स्वतःही बोलायचं मला खूप आवडतं. त्याच्यानंतर मग आम्ही इथे सी एन जी भरायला गेलो होतो पंपावरती. त्याच्यानंतर मग तिथेच बघा चेहरा वगैरे बघा किती आळस आलेला आहे आणि खूप दमल्यासारखा झालेला आहे. तर त्याच्यानंतर मग तिथे बोलले की चहा घ्या आणि मग चहा घेतला. तर तुम्ही पण या चहा प्यायला. तर हे बघा इथं सी एन जी भरायचं चालू आहे आणि मी चहा पित होते आणि सी एन जी भरताना बोलतात बसू नये आणि मी चहा पित असल्यामुळे मी एकटीच आतमध्ये बसली होती, तर भीती वाटते तशी गाडीत. आणि त्याच्यानंतर मग प्रवास करताना इथे घेतलेले होते चिप्स घेतलेले होते. आणि खरंच सांगू का, मला प्रवास करताना कुरकुरे चिप्स खायला एवढं आवडतं म्हणजे मी सांगू नाही शकत. ते खाल्ल्याशिवाय मला प्रवास केल्यासारखं वाटतच नाही. तुम्हाला असं आवडतं का प्रवासामध्ये सारखं काहीतरी चटरपटर खायला? मला कमेंट्स करून सांगायचं आहे. मला खरंच खूप म्हणजे खूप आवडतं. जेवण नाही दिलं तर चालेल, पण हे असं मला दिलं ना खूप म्हणजे खूप आवडतं आणि मला प्रवास केल्यासारखंच वाटत नाही. तर आणि हे असं खाल्लं तर तुम्ही बोलाल की लहान मुलांसारखं काय खाते. त्याच्यानंतर मग इथे आम्ही आतमध्ये बोगद्यात आहेत. तर हा मोठा कात्रजपासला मोठा बोगदा आहे, तर आम्ही तिथे आहोत. आणि आता मी तुम्हाला फायनली सांगते की मी कुठे आलेली आहे. तर मी आलेली आहे की नारायणपूरला. आणि बघा एवढी गर्दी होती, एवढी गर्दी आहे, तर आम्ही दीड दोन किलोमीटर मागेच गाडी लावलेली आहे आणि तिथून आम्ही पायी पायी चालत निघालेलो आहोत. तर एकदम जबरदस्त व्लॉग आहे. लाईक, कमेंट अँड सबस्क्राईब करायला खरंच विसरायचं नाही. तुम्ही आलेला आहात का नारायणपूरला दर्शनाला? खूप म्हणजे खूप मोठा कार्यक्रम इथे असतो, तुम्ही बघा स्वतःच्या डोळ्यांनी. आणि आला नसेल तर नक्की एकदा इकडे या. आणि या पायी दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही सुद्धा मिक्स झालो आणि बघा आम्ही सुद्धा, मला खूप आवडतं अशा दिंडीमध्ये वगैरे सहभागी हो व्हायला. तर बघा किती छान दिंडी आहे आणि लहान लहान मुलं किती छान धोतर वगैरे घातलेले आहेत. तर खूप म्हणजे खूप छान वाटतं असं बघितलं की काहीतरी आपलं एकदम जुनं लोकं. तर ही आपली खरी संस्कृती आहे आणि ही आपण आपल्या लहान मुलांना सुद्धा संस्कार केले पाहिजेत, म्हणजे ही पिढ्यानपिढ्या चालू राहील, नाहीतर हे कुठेतरी संपेल असं वाटतं. म्हणून हे तुमच्या मुलांना दाखवत चला आणि असं त्यांना धोतर वगैरे नेसवत चला असं माझं मत आहे. आणि हे असं दिंडी सोहळ्यात वगैरे तुम्ही सुद्धा स्वतः सामील होत चला. तर जबरदस्त दिंडी आहे, बघाच तुम्ही.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
तर बघा इथूनच दुकानं वगैरे चालू झालेली आहेत आणि खूप म्हणजे खूप इकडे एवढं मस्त भरतं ना यात्रा, खूप जोरात असते. मी एक वर्ष इकडे राहिलेली सुद्धा आहे आणि आता मी खूप तीन ते चार वर्षातून मी इकडे नारायणपूरला आलेले आहे. त्याच्या आधी एकदा गेली होती. एवढा मस्त कार्यक्रम वगैरे असतो आणि खूप जोरदार यात्रा अशी भरते आणि वस्तू वगैरे सगळ्या खूप छान भेटतात इकडे. इकडे बघा ब्लँकेट्स वगैरे सगळं आहे. तर राहा इकडे एवढी थंडी वाजते, खूप म्हणजे खूप थंडी आहे आणि लोक इकडे राहायला सुद्धा येतात आणि असेच राहतात. मी सुद्धा एक एक वर्ष इकडे राहिलेली आहे. तर जेव्हा कधी मी राही राहायला येईन तेव्हा सुद्धा नक्की तुम्हाला दाखवेन आणि नक्की व्लॉग्स बनवणार आहे तुमच्यासाठी. तर त्याच्यानंतर इकडे पूर्ण गळ्यातले वगैरे वगैरे महिलांसाठी खरेदी करण्यासाठी खूप काही येतं. लोखंडाची भांडी, जे आपल्या संसारात लागते त्या सगळ्या म्हणजे सगळ्या वस्तू इकडे येतात. भाजीपालासुद्धा एवढा छान इकडे फ्रेश भेटतो, मी तुम्हाला दाखवेल. तर बघा फायनल आम्ही मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत आणि गर्दी बघा.
शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. अजित महाजन पिंपोडे बुद्रुक एकशे एक रुपये मिळाले, धन्यवाद. जगन्नाथ साळुंके पिंपोडे बुद्रुक एकशे एक रुपये मिळाले, धन्यवाद. विनोद गार्डी यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. चंद्रकांत केंद्रे पिंपोडे बुद्रुक एकशे एक रुपये मिळाले, धन्यवाद.
जयराज सोमनाथ कांबळे यांच्याकडून अन्नदानाकरता दोनशे रुपये आले, धन्यवाद.
विठ्ठलराव साळुंके पिंपोडे बुद्रुक दोनशे रुपये मिळाले, धन्यवाद. प्रल्हाद साळुंके पिंपोडे बुद्रुक दोनशे एक रुपये मिळाले.
मंदिराच्या बाहेर फुलांनी एवढी सुंदर सजावट केलेली आहे की तुम्ही बघताक्षणी आपले डोळे तृप्त होतील, एवढी सुंदर सजावट आहे. तुम्ही बघितलीच. आणि एवढी गर्दी असल्यामुळे एकदम परफेक्ट मी व्हिडिओ काढू शकले नाही. तुम्हाला गर्दी दाखवतेच पुढे की खूप म्हणजे अतिप्रमाणात गर्दी असते. आणि आज संध्याकाळी तिकडे फुले असतात आणि फुले झाल्यानंतर रात्री संध्याकाळी इंदुरीकर महाराजांचं कीर्तन असतं. खूप जबरदस्त असं इंदुरीकर महाराजांचं कीर्तन असतं. तर हे बघा दत्तांचं स्थान आहे इथे आतमध्ये आणि त्यांच्या पादुका आहेत. एवढं एवढी गर्दी आहे, पूर्ण ढकलत आहे, तरीसुद्धा बापरे एवढ्या ह्याच्यातून आपल्याला दर्शन भेटत आहे, हे खूप मोलाचं आहे. तर हे बघा एवढी गर्दी होती तरीसुद्धा मी दर्शन घेतल्याशिवाय मागे हटले नाही. तर इकडे बघा हे दिसते का समोर, हे फुलांचं डेकोरेशन आहे. एवढं सुंदर असं वाटते की वाट एवढं सुंदर बघता क्षणी डोळे आपले तृप्त होतात. आणि मूर्तीसुद्धा महाराजांची तुम्ही नक्की एकदा भेट द्या नारायणपूरमध्ये दत्तांच्या स्थानात. ती जर तुम्ही एकमुखी दत्त आहे त्यांची मूर्ती जर तुम्ही पुढे बघत म्हणजे पाहिले ना तर एक टक त्यांच्याकडे असं एक असंच बघू वाटेल, असं वाटतात की ते समोर खरंच आपले उभे आहेत. एवढी सुबक आणि सुंदर मूर्ती आहे. आणि तुम्ही मी बोलली तुम्हाला गर्दी खूप असते, तर इकडे खाली बघा एवढी पब्लिक आहे, एवढी लोकं आहेत. मंदिरात वेगळी, दर्शन घ्यायला वेगळेच, आणि हे बाहेर एवढे लोकं दिसत आहेत तुम्हाला, हे पाठी सगळे आहेत. त्याच्यानंतर इथे हे समोर दिसत आहेत का ते अण्णा महाराज आहेत. तर ह्यांना समोर की दत्तांनी दर्शन दिलं होतं आणि त्यांनी स्वतः येऊन सांगितलं होतं की माझं इथे मंदिर बांध म्हणून. तर हे एक सहा महिने झाले हे आपल्याला सोडून देवाघरी गेले आहेत. आणि ही पहिलीच मत आहे गेल्यानंतरची दत्त जयंती आहे. तर हे बाजूला आहे शंकराचं की महादेवाचं मंदिर आहे महादेवाचं. तर हे सुद्धा खूप मस्त आहे, पण गर्दी खूप असल्यामुळे मी काही आतमध्ये गेलेले नाही, तर बाहेरूनच तुम्हाला मंदिर दाखवते. हे प्राचीन काळातलं मंदिर आहे, कारण पूर्ण दगडांचं काम आहे.
तर हे बघा, गर्दी सगळीकडेच खूप होती, तरीसुद्धा आमचं दर्शन खूप आणि खूप छान झालं आणि मस्त झालं. हे बघा नारायण. त्याच्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या गावी. तर अचानक म्हणजे मी तर गावी जाणार नव्हते, पण अचानक मी रात एकदम ऐन टायमिंगला मी गावी जायला तयार झाले. म्हणजे इकडे जाणारच नव्हती नारायणपूरला वगैरे, तर अचानक ऐन टायमिंगला मी तयार झाली. म्हणजे माझं नशीबच बोल म्हणायचं की देवाने मला ये यायला भाग पाडलं असं म्हणा काहीतरी. तर त्याच्यानंतर दर्शन वगैरे खूप छान झालं, तुम्ही बघितलंच. इथून मग आम्ही असंच आता आमच्या गावी निघालेलो आहोत. तर तिकडे सुद्धा एक मंदिर आहे दत्ताचं, तर तिकडे आम्ही निघालेलो आहोत. तर दाखवतेच तुम्हाला. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलेलो आहोत साप गावात. तर इथे सुद्धा दत्तांचं खूप मोठं स्थान आहे. तर आम्ही ठरवलं की तिकडे सुद्धा जायचं, दत्त जयंतीनिमित्त तिकडे सुद्धा पाया पडायला पोहोचायचं. तर हे एकदम छोटंसं घर आहे आणि ह्या घरात महाराजांचं स्थान आहे. आणि घर बघितलं तर एकदम जुनं आहे, भिंती मातीच्या आहेत आणि सारवलेलं घर आहे शेणाने. तर इथे बघा, बोलतात ना, देव असं श्रीमंत ठिकाणी किंवा अशा ठिकाणी वास करत नाही, तर देवाला असं साधंच वगैरे घर लागतं. तर हे एक त्याचं उदाहरण म्हणा. तर त्याच्यानंतर मग इथे आता नवीन मंदिर झालेलं आहे त्याच गावात, फक्त मठ झालेला आहे इथे स्वामींचा, सॉरी दत्त नरसिंह श्री स्वामींचा. तर तो तिकडे असं डोंगरात आहे. तर मी तो व्हिडिओ काढला नाही, रात्रीचं दिसलं नाही. तर इथे कालिका माता आणि इकडे नरसिंह नरसिंह स्वामी आहेत. तर इथे बघा होम वगैरे इथे पण झालं आणि तिथे त्यांच्या मेन स्थानी पण झालं. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो घरी आणि इथे बघा आम्ही घरी पोहोचल्यानंतर इकडे भाकरी करण्याचा कार्यक्रम चालू होता साडे अकरा वाजता. तर माझ्या सासूबाई जाणार होत्या देवदर्शनाला, म्हणून मग डब्यात न्यायला मिरचा म्हणजे भा मिरचीचा ठेचा आणि बाजरीच्या गरम गरम भाकरी बनवायचे चालू होते. त्याच्यानंतर मग ते बघून माझ्या मिस्टरांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि मला बोलले की मला पण खायची आहे गरम गरम बाजरीची भाकरी आणि ठेचा. तर हे लोक रात्रीचं बनवत होते आणि सकाळी तीन वाजता पहाटे निघणार होते. तर बघा किती छान आहे चुलीवरचं जेवण. तर अशा प्रकारे आमचं गावाला आम्ही पोचलो आणि चुलीवरची गरम गरम पापड आलेली भाकरी आणि मिरचीचा ठेचा, आहा काय लागतो अप्रतिम. फक्त क्षणी तोंडाला पाणी सुटेल. आणि इकडे चाललेले होते चपातीचे गोळे करायला. तर ह्या दहा जणी होत्या, त्या जाणार होत्या खूप देवाला, म्हणजे एक बऱ्याच ठिकाणी त्या जाणार होते. त्याच्यानंतर मग माझे मिस्टर जेवायला बसले आणि त्याच्यानंतर मग सासरे पण आले, बोलले मला पण भूक लागले. तर असं एक एक करून हळूहळू सगळेच जेवले. गरम गरम भाकरी सगळ्यांनीच खाल्ल्या. तर तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटले का मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट्स नक्की करा.